नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात चवळीच्या शेंगांची भाजी. चवळीच्या शेंगा अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ये या शेंगा धुवून घेऊयात. त्यानंतर आपण जिरे आणि मोहरी घालूयात. त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट टाकूयात. त्यानंतर आपण शेंगा घालूयात. शेंगा परतून घेऊयात तेलामध्ये. थोडीशी हळद घालूयात, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची वाटलेली, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घालूयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालूयात. बारीक गॅस करून शिजवून घेऊयात. बारीक गॅसवर शिजत आहे. यानंतर कोथिंबीर घालून घेऊया. चवळीच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.